श्री स्वामी समर्थ. थायरॉइड आणि शुगर नियंत्रणात येणार, पोटाची चरबी कशी कमी होईल, ज्योतिष उपाय 3 महिन्यात अनुभव घ्या. पोटाची चरबी कमी करण्यासाठी काय उपाय करता येतील असा प्रश्न अनेक लोकांना पडत असतो. अनेक लोक पोटाची चरबी कमी करण्यासाठी अनेक प्रकारचे प्रोडक्ट, औषध, पावडरी घेत असतात. अशा प्रकारच्या प्रोडक्टवर खूप खर्च करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, या प्रोडक्टमुळे तुमचं वजन काही दिवसांसाठीच कमी होऊ शकतं, परंतु त्याचे दुष्परिणाम तुमच्या किडनीवर होतात. अनेक लोकांना हे माहिती नाही. बरेच लोक कमी दिवसात आणि कमी वेळामध्ये वजन कमी करण्यासाठी महागडे औषध, पावडर, प्रोडक्ट वापरतात. म्हणून तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारची आपल्या मनाने प्रोडक्ट वापरू नका. आता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. रात्री कपभर पाण्यामध्ये मेथीचे दाणे, जी कडू मेथी असते तिचे दाणे आणि दालचिनीचा एक तुकडा टाका. हे भिजत ठेवा आणि सकाळी ते गरम करा, आटून घ्या. एक ग्लासचा अर्धा ग्लास करा आणि सकाळी सकाळी रिकाम्या पोटी ते पाणी प्या. खूप चांगला फरक पडतो. तसेच तुम्हाला मी इथे काही पॉइंट सांगते, ते तुम्हाला दाबायचे आहेत. तुमचा जो अंगठा आहे आणि हे बोट आहे अनामिका, अशा प्रकारे 10 मिनिटे आधी, जेवायच्या 10 मिनिटे आधी आणि जेवल्यानंतर 10 मिनिटांनी हे तुम्हाला दाबायचे आहे. तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम वाढतं. शरीरामधील उष्णता, पोटामधील उष्णता वाढल्यामुळे अन्नपचनही चांगलं होतं. भात खाल्ल्यामुळे वजन वाढत नाही, अनेक लोकांचा हा गैरसमज आहे. जर भातामध्ये तुम्ही मिक्स भाज्या टाकून खिचडी बनवून खाल्ली तर ती आरोग्यासाठी उत्तम आहे. मुगाची डाळ, तांदूळ आणि व्हेजिटेबल्स मिक्स करून खाल तर ते सर्वात उत्तम आहे. तुम्ही जेवणात दररोज पोळी खातात तर पोळीमध्ये, पिठामध्ये तुम्ही कोणकोणते धान्य वापरता हे देखील महत्त्वाचं आहे. फक्त गव्हाच्या पिठाची पोळी खाऊ नका. गव्हासोबत तुम्ही ओट्स, मूग, सोयाबीन, हरभरा डाळ मिक्स करून त्या पिठापासून बनवलेली पोळी खा आणि अनुभव घ्या. फक्त गव्हाच्या पिठाची पोळी खाल्ल्याने पोटाची चरबी वाढू शकते. तसेच तुम्ही दिवसभरात किती वेळ व्यायाम करता, दिवसभरात तुम्ही किती चालता, दिवसभरात तुम्ही किती कॅलरीज बर्न करता हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. फक्त आराम करून चालणार नाही. हे उपाय करून तुमचा व्यायाम देखील झाला पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं सूर्यमुद्रा, जी तुम्हाला मी आता सांगितली आहे ती तुम्ही नेहमी करत जा. सकाळच्या सूर्यप्रकाशात तुम्ही 5 ते 15 मिनिटे उभे राहत जा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. व्हिटॅमिन डी देखील शरीरासाठी महत्वाचं आहे, त्यामुळे तुमच्या शरीराचं मेटाबॉलिझम वाढतं. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्याविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.